मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी 2024, 75वा प्रजासत्ताक दिनानिमित्त तुमच्या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे ओल्ड पनवेल सिटीमध्ये 1 BHK ready flat. आपल्याला या फ्लॅटची ओसी देखील मिळालेली आहे. आपल्याला हा फ्लॅट सेल करायचा आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी खास हे सगळ्या गोष्टी दाखवतो. हा 1 BHKचा हॉल आहे मित्रांनो. ही गॅलरी आहे. इथं गॅलरी जर दिली नसेल तर आपण आपल्याला ओसी मिळाल्या कारणानं आपण ही गॅलरी वाढवू देखील शकतो मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपणासाठी खास हे बघा, हे बाथरूम आहे, हे संडास आहे, हा आहे ते आपलं किचन आहे. किचनला टाईल देखील लावलेले आहे मित्रांनो. आणि किचनमधून सुद्धा आपण उत्कृष्ट एकदम छान निसर्गरम्य वातावरण पाहू शकतो. हा संपूर्ण परिसर बघा, एकदम नॅचरली निसर्गरम्य वातावरणातला आहे. आपण इथला व्ह्यू देखील चांगला मिळतो. इथं दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्याला बेडरूम देखील आहे. बघा, छान अतिशय उत्कृष्ट बेडरूम आहे आणि हे आपल्याला ही गॅलरी देखील आहे बेडरूमला. मित्रांनो, आम्ही आपल्याला दिलेल्या कॉन्टॅक्टवरती अवश्य आमच्याशी संपर्क साधावा आणि आम्ही तुम्हाला जेवढं आमच्याकडून कॉपरेट करता येईल मित्रांनो, तेवढं तुम्हाला कॉपरेट करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.